इतकं सुंदर नियोजन कोणच करू शकणार नाही. इतकं सुंदर नियोजन. जनरल गाड्यांचं काही नाही, सहा किलोमीटर आरत परत, घोड्याचं, कुत्र्याच्या शर्ती, आपली पट्टा पद्धत आणि एक खेळ काय तर म्हणले आत्ता की मी डिक्लेअर करणार आहे एक दोन दिवसात असं.
शर्यत शर्यत महोत्सवच ठेवलाय.
महोत्सव फार सुंदर आणि फार म्हणजे नियोजन. अं, मला वाटत नाही मी आता एकट्या वर्षी या बैलगाडी अं, नादात आहे. सुंदर मैदान की खडा सुद्धा नाही इथं या ठिकाणी. रोळ रोळ मारून अतिशय फाटी हे वगैरे हे केलंय. फाटीच्या पलीकडं पाक जाग्यापर्यंत बॅलेट किट लावलंय, म्हणजे हजार फूट बॅलेट किट लावलंय की जे लोक माणूस आत येऊ नये.
डायरेक्ट. बर.
लाईटाची सोय केल्या, पन्नास पन्नास फुटावर लाईटाची सोय केल्या. अतिशय सुंदर आणि.